Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत अर्जुन नायक यांच्याकडून अशासकीय जिल्हा नियुक्ती तांडा सेवालाल महाराज यांच्या निमित्ताने काहीतरी नियुक्ती झालेली आहे. सर्वप्रथम आपलं नाव काय आहे?
मी अर्जुन रामराव राठोड, संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्ध योजनेचा जालना जिल्हाधिकाऱ्याचा एक अशासकीय सदस्य म्हणून मला या महाराष्ट्र सरकारमधून जी संधी मला दिलेली आहे ग्रामविकास मार्फत माननीय गिरीशजी महाजन साहेब यांनी जी संधी मला या तांड्याच्या एक हातभार लावण्यासाठी जी मला संधी दिलेली आहे, ह्या योजनेबद्दल मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती अशी देतो की विकासापासून कोसो वंचित असलेला हा तांडा हा स्पेसिफिक आजपर्यंत कोणत्याही राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, ह्या शासनाने स्पेसिफिक कोणत्याही समाजासाठी एक स्कीम, एक योजना तयार केलेली नाही. परंतु ह्या सदरील शासनाने, महाराष्ट्र शासनाने, सध्याच्या शासनाने आपला या बंजारा समाजाच्या विकासासाठी बंजारा समाजाच्या घटकाचा कोणताही व्यक्ती या लाभापासून वंचित राहिला नाही पाहिजे, त्यासाठी खरं तर ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. त्या योजनेचा फायदा आपण सर्व तांड्यातील व्यक्तीनं मिळून आपण केला पाहिजे असं माझं मत आहे. एखाद्या तांड्याला स्मशानभूमी नसेल, सामाजिक सभागृह नसेल, अंगणवाडी नसेल, शाळा नसेल, रोड नसेल, पाण्याची सुविधा नसेल, या सर्व प्रकारच्या सुविधा ह्या आपल्याला संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेमार्फत मिळणार आहे. सध्या तर ह्या योजनेचं काम आमच्याकडे अशा प्रकारे दिलेलं आहे, प्रत्येक तांड्यावर जायचे आणि प्रत्येक तांड्यावर जाऊन ह्या डेटा कलेक्ट करायचा आणि ह्या राज्य शासनाच्या जो आमचे विभागीय आहेत किंवा जे राज्याचे आमचे नियुक्त केलेले अधिकारी आहेत यांच्याकडे हा डेटा देण्याचं काम आमच्याकडे दिलेलं आहे. माझी तुमच्या या चॅनलमार्फत माझी सर्व महाराष्ट्रातील सर्व तांड्यातील व्यक्तींना माझी एक नम्रतेची विनंती आहे. 1992 पासून जो आपला तांडा एखाद्या गावाला जर अटॅच असेल आणि त्या तांड्याची लोकसंख्या जर एका ग्रामपंचायतची असेल आणि तो तांडा जर आपल्याला वेगळा करून घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची संधी आणि सगळ्यात मोठी संधी महाराष्ट्र सरकारनं आपल्याला ह्यावेळेस दिलेली आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जे आपला कोकाटे हादगाव सारखा तांडा आज हे गावाला अटॅच आहे, आज 3000 लोकसंख्या असलेला हा तांडा जर तुम्हाला वेगळा करून घ्यायचा असेल तर ही सगळ्यात मोठी संधी मी तुमच्या एक गावाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, ह्या तांड्याला तुम्ही ग्रामपंचायत वेगळं करून घेऊ शकता आणि तुम्ही ही संधी सोडली नाही पाहिजे. आणि तुम्ही सर्वांनी तुमच्या गावातले गट तट पक्ष ह्या गोष्टी बाजूला ठेवून ह्या सर्वांगीण विकासासाठी आणि आपल्या ह्या येणाऱ्या पुढील पिढीच्या विकासासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन हे काम केलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय सेवालाल.
धन्यवाद, धन्यवाद अर्जुन भाऊ, धन्यवाद.